हॅलो गाईज, मी Baban Ingale, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर चला मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो.
चार्जर कुठे आहे मग? आले का?
अरे खोल जाना लवकर, किती वाजवणं लागते.
खोललं ना, एवढं काय वाजवलंय लगे, वाजवलंय वाजवलंय.
हो ना, किती वाजवणं लागतंय म्हणायला लागलं. अरे
भुका लागल्यात मरणाच्या वाट पाहू पाहू.
मग तुम्हाला जेवायचं म्हणतो मी, आधी जेवण घेता ना तुम्ही.
पोरगी जेवत नाही ही पोरगी लोक खाती म्हटलं.
हा का
आणि मस्त भाजी पा काय आणलंय म्हणलं, काय भाजीलाच आणलंय का नु बापा?
<laughs> भाजीला नाही आणलं, खोलून पाय.
पाऊस पडायलाय, भाजीपाला.
अरे तू खोलून पाय, खुश होशील. तुला आवडतंय ते आणलंय मी. काय आणलंय
आंबे.
मग? नाही आवडत का तुला?
आवडते.
केसर आंबे आहेत ते, एकदम मस्त, मजा येते मजा येते.
हम्म आवडतेत मला आंबे. हे खात नाही म्हणून यंदा पेटी नाही आणली आपण.
तूच तर म्हणली लेकरं नाही खाता आपण खाऊ, तर मला जाऊ दे मग घेऊन येऊ दे आता.
द्या हेल्मेट.
का पोरग कुठे गेलं?
खायला खायला आणलं तरच हेल्मेट घ्यायचं तुमचं, नाही तर नाही.
पोरग हरसो नाही तर. अरे यार हे मतलबी झालं काम.
<laughs> मजाक करायली होती मी, तसं तर आणतच ना खाया पियाला.
हा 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 नाही मजाक करते तू म्हणा. तुला आता मजाक समजायला लागली का?
मला माहित हो.
पहिल्यांदा मी मजाक करत होतो तर तुला समजत नव्हती.
आणि फोन केला आणि टमाट्याची चटणी की येरी मार म्हणतात लगे, मला लय खाऊ वाटती. आणि आज काहून म्हणायला लागले टमाट्याची चटणी खाऊ वाटत नाही मला.
अरे तू कव्हा टमाटे चटणीच असते का? भाजी आण जाय ना तू मग भाजीला काही.
आज जर पाणी पडलं तर भाजीपाला आणायला चालले. हरसूला पकोडे खायचे होते आलूचे, तर म्हणे बाजारात नाही जाता येत का तुला?
पण मग तू एवढा आळस काम करते? तू तर म्हणते मी कामाला जाते हे करते ते करते, तू भाजी नाही करत कामाला जाते का तू भाज्या भाज्या करून?
काय ऐका तर खरी, कधी आळस करते का मी?
मग हे काय हे काऊन नाही मग भाजी केली तू? टमाट्याची चटणी आता म्हणायला लागली टमाट्याची चटणी खा.
आणि दोन तीनच टमा एवढे चांगले टमाटे आणले ना ते मी सगळे सडके.
हा अरे बापरे, कस काय?
काय माहिती, दोन तीन तर टमाटे राहिले. भैया म्हणे पप्पा म्हणून तू सगळ्या टमाट्याची केली काय चटणी? मी म्हणलं सडे काय माहिती वरून किडके नव्हते, दोन तीनच टमाटे निघले.
अरे कस काय पण पण किडके तर नव्हते ते. मग मग मी पाहून आणले ना ते एकदम.
हम्म नाही तुम्ही चांगलाच माल आणता पण का
मग कस काय? अरे कस काय गड्या, तू आता मला नाराज केलं मग याच्यावर.
काय माहिती सगळे नाराज काय आहे त्याच्यात?
मग आता तू म्हणायला लागली सगळे खराब आहे काय?
आणि तुम्ही मन म्हणू लागले ना, मी टमाट्याचं सांगू लागले तर ती बाया म्हणे चाळीसच्या अर्धा किलो टमाटे इकडं काल माझ्या देखत घेतले म्हणे, भाईला तर स्वस्त भेटले होते.
पण मग तू म्हणायला लागली हे खराब निघले, मग काय मतलब आहे?
मग डबल बाजारातून टमाटे,
मी कारखान्यात पुन्हा आणतो बस तिकडून पाहतो.
मग मी नको आणू बाजारातून आज.
नाही अरे यार हे त्या बायाजवळ आणूच नाही का?
बरं
माग मी कारले नव्हते का आणले?
ना तर हारसूचे हो ते सडकेच निघले होते.
हे टमाटे तिथूनच आणले होते. हो
ना तर हारसूचे पप्पा लय भारी आणते.
सामान.
नाही पण माग कारले नव्हते का आणले?
बरं झालं ते म्हणे भाजीपाला आता आणला नाही मी, वल्ली होत भाजीपाला आणणार आहे आज, लगे मस्त वल्ली होणार आहे मी. <laughs> आपलं लग्न झालं तर मी किती वल्ली व्हायचा. इकडे आहेत कोणी?
मी वल्ली होऊन भाजीपाला आणणार आहे, ते का Baban Ingale नाही की तू म्हणली की पडन आता धड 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 धड.
आहे चालू आहे Baban Ingale नाही, दिवसभर पाऊस चालू आहे,
हा Baban Ingale मग आता चालू आहे. तू भाजीपाला आणायचा असेल तेव्हा काय तू म्हणशील ये आता काही येणार नाही पाऊस.
लय पाऊस चालू आहे. तुम्हाला काय म्हणायचंय?
हा
लागले मला मोठे बोलायला,
अरे तू येडे काऊन घालायला लागली मला, आधीच मी येड्यात पडायला माणूस आहे.
येडे नाही घालायला लागले.
मग
मला ऑनलाईन ड्रेस घ्यायचा तर मुकाट्यानं पैसे द्यायचे.
अरे हे असं काय यार, प्रेमानं मागत असते, धमकी मारून नसते मागत.
हा बरं गोडीनं मला ऑनलाईन ड्रेस घ्यायचा आहे तर मला द्यायचे.
अरे वा, घे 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 घे
हा गोडीनं गोडीनं भया ऑर्डर करू लागला. मी म्हणलं पप्पा विचारू, म्हणून मी विचारल्याशिवाय काम करत नसते कोणची.
घे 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 घे. हा मग आपल्याला तेच आवडतं म्हणा.
हो मग डबल म्हणसाल
बरं काय नाही, मग आता आणून दे ना तू मला जेवण.
काय आणून देऊ? देते ना.
मग जाय जाय ना, एक तर आज मी उशीर झालाय मला, पाय ना काय किती टाइम झाला यार यायला. का खात्यात गेलो मी काय?
मस्त आंबे धुवून घ्यायला लागले नळा खाली. हा स्वतः उशिरा येते तर जेवण दे जेवण दे करतेस माणसाला. स्वतः उशिरा येत उशिरा यायचं आणि म्हणायचं वय तू,
अरे तर मग आता काय कामावर काय मग हे चालतंय का यार?
आणि स्वतः उशिरा यायचं आणि मग म्हणायचं वय तू मला उशीर झालाय.
स्वतः उशीर व्हायचा तुला काय, मी काय स्वतः थोडा उशिरा येतो. मी तुला म्हणलं नाही की एका खात्यामध्ये गेलो होतो, तुम्हाला टाइम झाला. हा
मग काय करू मी उशीर झाला तर?
काय नाही, वाढ मला जेवण वाढ ना तू.
मग चला टमाट्याची चटणी केली.
चाल ना.
मोठं ताट कुठे आहे जेवणाचं? हा का तुमचं ताट कुठे आहे ते मोठं?
काय मी कारखान्यात ठेवलं ना बाबा.
मुकवानू होय. हा
मग तू आता म्हणायला लागली मोठं ताट कुठे पप्पाचं, तर मग आता मी एका कारखान्यात ठेवलं का तुला माहित राहील नाही?
थाळी कारखाना મુકવાનું હોય.
अरे बापू तू जास्त डेअरिंग नको करू रे बाबा मायावर. तू जेवण द्यायचं तर दे.
ટમાટાની ચટણી રાંધેલી છે મેં,
गुजराती बोलते बाबा तू तर,
મને બધું આવડે.
मला गुजराती येत नाही ना एवढे.
તમે તો બાપા કાઠિયાવાડી બધી ગુજરાતી તમે ભૂલ આવે છે, મારે નથી આવડતી આટલી આટલી તમે આવડે છે ભાષા બધી.
काय बात करत.
ટમાટાની ચટણી કરેલી છે ટમાટાની.
तर काय वैसून आज टमाट्याची चटणी केली. हा बाई मस्त केली वाटते, मस्त आहे, लाल लाल दिसायला लागली टमाट्याची चटणी. तुम्ही पण या खायला.
हम्म आंबे धुवून घेतले.
हा आता आंबे धुवून घेतले आता वैसून. आता मला माहित आहे वैसू मला एक आंबा कापून दे.
आता वैसू एक आंबा कापून देईन, मला माहित आहे.
शकूला चालतंय वाट पाहणं, माझ्या पप्पा लिहू दे पप्पा लिहू दे, बारा वाजता जेवायची सवय. हे आंबा खराब टाकलाय बुवानं, हे सगळं पा बिल बिल हा पा Bill bill.
काय बात करायला लागली? अरे यो मी त्या बुवानं टाकेले, खरंच टाकेले गडे. काहून माहिती आहे का? काहून की मी टाकेल होता ना, तर ते म्हणे यार हे जास्त झाला तर त्यानं काढून ह्यो टाकला पाय. असे लोक आहेत काही काही यार. काय
आता पहिल्यांदा तुम्ही फसत नव्हती पण आता लय फसायला लागले.
अरे फसायची गोष्ट नाही ते, मी नाही फसत. काहून माहिती आहे का?
हं, हं,
काहून की त्यानं आपल्याला एक आंब्यामध्ये हे केलं का नाही, ते कुदरत वरून पाहते.
हं, हं.
हा काय म्हणून त्याच्यामध्ये मी ते ताण नाही घेत, काय नाही घेत. जाऊ दे, एक आंब्यानं काय होणार आहे? मी त्याच्यावर भरोसा केला ना, त्यानं असा टाकला, बरोबर आहे. त्याला तरी मी म्हणलं होतं घेऊ नका टाकू, म्हणे नाही नाही अच्छा आहे अच्छा आहे. जाऊ दे आता काय करावं मग.
चला घ्या ताट तिकडे जेवायला. चला वनाव जेवायला गोंधळ घालता, आम्हाला भुका लागल्यात.
बरं आण.
तुम्हाला ते भया पण काम पप्पाला काही आणलं तर पण गोंधळ घालते.
तर काय या जेवायला आता वैसून आपा ही टमाट्याची चटणी बनवली, मस्त आंबा दिलाय मग एक कापून मला खायला. तर आता मी टमाट्याची चटणी खाऊन पाहतो, तुम्ही बी या जेवायला.
जरा याच्यात घ्या, डबल म्हणता वाटीतच देती,
नाही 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 आता राहू दे, वाटीत देते मग थाटी काय देते नंतर
मग खाला नाही ते तुम्ही एकदाच मग फेकून देताय
काय,
घेऊन.
मग आधी दे ना तू यार.
हा दिली ना.
तर काय आता मी टमाट्याची चटणी वैसून बनवली, आता पाहू आपण कशी बनवली. तर तिची तारीफ जर नाही केली आणि खरं जर बोललो तर ती मला खाऊ देणार नाही.
इथली गरीब गाय आहेत का तुम्ही, तसं कशाला मला लापाडा करतास? मी तशी कधीच करत नाही तुम्हाला.
तर काय टमाट्याची चटणी एकदम चांगली झाली, खरं बोललं म्हणजे वैसूला मस्त वाटलं काय. तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बाय, भेटू पुढच्या video.
Bye guys.